नमस्कार मंडळी, अभिनेत्री प्रेमा किरण हे मराठी सिनेसृष्टीतील प्रसिद्ध नाव. प्रेमा किरण यांचा जन्म 1 जून 1962 रोजी झाला होता. प्रेमा किरण यांनी 1980 ते 1990च्या दशकात अनेक चित्रपटात भूमिका केल्या होत्या. प्रेमा किरण यांचे लक्ष्मीकांत बेर्डे, महेश कोठारे, अशोक सराफ यांच्यासोबतचे चित्रपट प्रचंड गाजले होते. अभिनेत्री प्रेमा किरण व लक्ष्मीकांत बेर्डे यांनी एकत्र अभिनय केलेला चित्रपट दे दनादन आणि त्यातील आवडा अक्का हे पात्र चांगलंच प्रसिद्ध झालं होतं. तसंच त्यातील गाणे देखील विशेष प्रसिद्ध झाले होते. जसं की पोलीसवाल्या सायकलवाल्या हे गाणं आजसुद्धा अतिशय लोकप्रिय आहे. प्रेमा किरण यांचे खूप गाजलेले चित्रपट आहेत, जसं की धूमधडाका, दे दनादन, गडबड घोटाळा, सौभाग्यवती, सरपंच, माहेरचा आहेर अशाच कित्येक चित्रपटामध्ये त्यांनी आपली अभिनयाची एक वेगळीच छाप पाडली होती. तसेच प्रेमा किरण यांनी अभिनयाबरोबरच निर्मिती क्षेत्रातसुद्धा एक पाऊल टाकले होते. 1989 साली त्यांनी उतावळा नवरा या चित्रपटाची निर्मिती केली होती. ही संपूर्ण माहिती प्रेमा किरण यांच्या अभिनय कारकिर्दीबद्दल. चला जाणून घेऊया त्यांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल. प्रेमा किरण यांचे त्यांच्या वयाच्या 65व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. मात्र त्या अगोदरच त्यांच्या मुलाचे निधन झाले होते. त्यामुळे त्या एकट्या पडल्या होत्या. हा धक्का त्या पचवू शकल्या नाहीत. त्यामुळे 1 मे 2022 रोजी त्यांचे हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. त्यांच्या जाण्याने संपूर्ण सिनेसृष्टीत चाहत्या वर्गात देखील हळहळ व्यक्त करण्यात आली. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला प्रेमा किरण यांच्याबद्दलची संपूर्ण माहिती? अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या सफर ताऱ्यांची या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय महाराष्ट्र.